नमस्कार, Ajinkya Maharashtra News पुण्यामध्ये आपण वारजे येथे प्रभाग क्रमांक बत्तीस आम आदमी पक्षाचे निलेशजी वांजळे यांची मुलाखत घेत आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आपण आम आदमी पक्षाच्या वतीने अधिकृत उमेदवार आहात, तर आपण आपल्या प्रभागामध्ये तरुणांसाठी काय एक असा विशेष विशेष तुम्ही घेऊन जात आहात आणि तरुणांसाठी तुमचं काय असेल मार्गदर्शन आणि त्यांच्यासाठी आपलं काय म्हणणं असेल?
खरं तर हा प्रभाग अगोदर उपनगर होता, पुणे शहराच्या जवळचा भाग होता. पुणे शहरात वाढती लोकसंख्या पाहता बरीच मोठ्या प्रमाणात शहरातली काही लोक या भागात आलेली आहेत आणि तरुणही मोठ्या प्रमाणात या प्रभागामध्ये आहे. आता तुम्ही मागे पाहिलं असेल तर या भागात बऱ्याच ठिकाणी गाड्यांची फोडाफोडी, कोयता गँग असे एक ना अनेक विषय या भागात झालेले आहेत. आता तुम्ही प्रश्न मला विचारला की तरुणांसाठी काय करणार, तर या भागातील तरुणांना जास्तीत जास्त रोजगार मिळवून देण्यासाठी, त्यांना कार्यकुशल करण्यासाठी वेगवेगळ्या संघटना आहे, संस्था आहे, त्याच्यामधून त्यांना कौशल्य देण्याचा मी प्रयत्न करेल, त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा मी प्रयत्न करेल. जसं दिल्लीमध्ये तरुणांना चांगल्या मार्गावरती नेण्यासाठी आम आदमी पक्ष काम करते, त्याचप्रमाणे कुठेतरी मी माझ्या प्रभागातही अशा पद्धतीने तरुणांसाठी मी काम करेल.
आपण आपल्या माध्यमातून खूप सामाजिक कामं करत आहात किंवा याच्या आधी केलेत, काही ऐकायला आले, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
गेले चार साडेचार वर्ष मी ग्राउंडला उतरून खूप मोठ्या प्रमाणात कामं केलेली आहेत. रस्त्याचे खड्डे भरणे, ड्रेनेज लाईनची कामं करणे, रस्ता दुभाजक बसवणे, रस्ता स्पीड ब्रेकर बसवणे, शाळांमध्ये शिक्षक उपलब्ध करून देणे, महानगरपालिकेच्या दवाखान्यांमध्ये काही उपाययोजना करून देणे, सेवा सुविधा देणे, लस उपलब्ध करून देणे, अशा एक ना अनेक कामं मी या भागात केलेली आहेत. सर्व तळागाळातील लोकांचीच कामं केलेली मी आहेत.
महिला वर्गांसाठी आपलं काय नियोजन असेल पुढे?
महिला वर्गांचं पाहिलं तर या भागात महिला वर्ग जो आहे, बऱ्याच महिला एज्युकेटेड आहेत, पण त्यांना संवाद कौशल्य जे आहे ते नसल्यामुळं ते कुठेतरी कामाला जायला कुठेतरी घाबरतात. तर त्यांचं संवाद कौशल्य वाढवण्यासाठी, त्यांच्या व्यक्तिमत्व विकास वाढवण्यासाठी येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणात मी शिबिरे घेईन. लाईट हाऊस नावाची एक संस्था या भागात आहे, त्या ठिकाणी त्यांना ऍडमिशन घेऊन देईन, जेणेकरून त्यांचा कौशल्य विकास होईल, व्यक्तिमत्व विकास होईल, ते निडरपणे बोलू शकतात आणि कामही करू शकतात. ही मी कामं या भागातील जनतेसाठी करेल. याच्या व्यतिरिक्त या भागात पाण्याच्या ज्या समस्या आहेत त्या पाण्याच्या समस्येवर मला शंभर टक्के काम करायचं आहे. आमचं या भागातलं पाणी कुठेतरी बाणेर बालेवाडीला पळून नेलं जातं, याच्यावरती आवाज उचलून मी या भागातल्या आमच्या हक्काचं पाणी महिला मंडळींना मिळवून देणार.
सध्या राजकीय स्थिती पाहता पुण्यामध्येच काय सगळ्या महाराष्ट्रामध्ये सगळी उलाढाल चालू आहे इकडनं तिकडं. आपण एकनिष्ठ म्हणून एक चांगलं कार्यकर्ता आपल्या प्रभागातनं आपलं एक नाव चर्चेत येत आहे, तर काय सांगाल त्याबद्दल?
अं, मी एकनिष्ठ आहे, एकनिष्ठ राहणार जनतेसाठी, कारण की या देशाचा जो मालक आहे तो सर्वसामान्य जनता आहे. जी लोक पक्ष बदलून इतर पक्षांमध्ये जातात आणि सांगतात आम्ही विकासासाठी गेलोय. अहो, माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता आम आदमी पक्षातून या भागात इतकी कामं केलेली आहेत. मला इतर पक्षांची गरज लागली का? का मी गेलो बीजेपी मध्ये, मी गेलो एनसीपी मध्ये, मी आम आदमी पक्षात राहूनच इतक्या मोठ्या प्रमाणात कामं केलेली आहेत. हे सगळं थोटान राष्ट्र सगळ्यांची स्वतःची खिसे भरण्यासाठी इतर पक्षांमध्ये जातात आणि कार्यकर्त्यांना सांगतात आम्ही विकास करण्यासाठी गेलेलो आहे, आम्ही हिंदुत्वासाठी गेलेलो आहे. काही नाही, हे सगळी फसवणूक आहे आणि सर्व लोकांना ही सरळ सरळ दिसत आहे. येणाऱ्या काळात नागरिक याचं सडेतोड उत्तर या फसव्या लोकांना देणार.
पाहत राहा Ajinkya Maharashtra News, एका सामान्य माणसाची अनोखी सुरुवात. संपादक संतोष लांडे, पुणे.